आणि आपण बघतो या संदर्भामध्ये भाजप सध्या प्रचंड आक्रमक झालेली आहे. बघूया त्या संदर्भातल्या भाजपनं केलेल्या आंदोलनाच्या बातम्या. नाशिकच्या त्रिमूर्ती चौकात संजय राठोड विरोधात भाजपच्या महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनादरम्यान आमदार सीमा हिरे यांच्यासह कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. कोल्हापूरमध्ये संजय राठोडांवरती कारवाईच्या मागणीसाठी भाजप महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन केलं गेलं. यावेळी भाजप महिला आघाडीकडून रास्ता रोको करण्यात आला. कल्याणमध्येही शहाड चौकात भाजपच्या महिला आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. वनमंत्री संजय राठोड यांच्यावरती कारवाई करा अशी जोरदार मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. गोरेगावमध्येही वनमंत्री संजय राठोडांच्या राजीनाम्यासाठी आंदोलन करण्यात आलं. भाजप महिला मोर्चातर्फे गोरेगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करत राठोडांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नवी मुंबईच्या कळंबोलीतही मुंबई पुणे महामार्गावर भाजपनं आंदोलन केलं. पूजा चव्हाणला न्याय मिळावा आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी यावेळी भाजपा महिला आघाडीतर्फे केली गेली. नवी मुंबई भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं सायन पनवेल महामार्गावरती सानपाडा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार झटापट झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलनकर्त्या महिलांना एपीएमसी पोलिसांनी ताब्यात घेतलं.